हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व दिलं जातं. तर या महिन्यात चंपाषष्ठी नंतर दत्त जयंतीला एक विशेष महत्त्व आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर दत्तांचा जन्म झाला होता आणि म्हणूनच हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. तर या दत्त जयंतीचा प्रारंभ उद्या चौदा डिसेंबरला शनिवारी संध्याकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी होणार आहे आणि या पौर्णिमेची समाप्ती ही पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला दत्त जयंती ही पंधरा डिसेंबरला म्हणजेच रविवारी साजरी करायची आहे. आता काही ठिकाणी दत्त जयंती ही चौदा डिसेंबरला म्हणजेच शनिवारी साजरी करण्याचं सांगितलं आहे, पण दिंडोरी प्रणितनुसार ही दत्त जयंती पंधरा डिसेंबरला साजरी करण्याचं सांगितलं आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचा अवतार असणाऱ्या दत्त महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील दत्त पौर्णिमा या नावाने सुद्धा ही दत्त जयंती ओळखली जाते. तर दत्तगुरु हे भगवान विष्णूंचा अवतार आहेत आणि म्हणून आपल्याला या दत्त जयंतीच्या दिवशी भगवान दत्तात्रयासह लक्ष्मी नारायणाची सुद्धा पूजा करायची आहे. तर ही पूजा केल्यामुळे संपत्तीमध्ये वाढ होते. दत्त जयंतीच्या दिवशी दत्त तत्व हे पृथ्वीवर नेहमीपेक्षा हजार पटीने जास्त जागृत असतं आणि त्यामुळे या दिवशी व्रत, पूजा, सेवा, उपासना करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. तर या दिवशी करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी असे उपाय सुद्धा सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्यामुळे शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घरातील गरिबी दरिद्री संपेल आणि तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला रविवारी पंधरा डिसेंबरला करायचा आहे. तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये हे जे पान आहे तर ते झाडाचं पान घरात आणायचं आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडं आहेत तर त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. तर या झाडांमध्ये दैवी शक्ती असते आणि म्हणून विशिष्ट तिथींवरती या झाडांची पूजा जर आपण केली तर त्या दैवी शक्तीचा आपल्याला खूप चांगला सकारात्मक परिणाम जो आहे तर तो होत असतो. म्हणजेच आपल्या सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होऊन इच्छा मनोकामना पूर्ण होतात.
जर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्ही प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण झालेली नसेल तर कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय अवश्य करा. त्याचबरोबर तुमचं एखादं खूप महत्त्वाचं काम आहे आणि अगदी तुम्ही शंभर टक्के त्यासाठी प्रयत्न करत आहात आणि ते काम अगदी पूर्ण होण्यासाठी येत आहे, पण अचानक काहीतरी अडचण येते आणि ते तुमचं जे काम आहे तर ते अपूर्णच राहतं. म्हणजेच कितीही प्रयत्न करूनही आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, कोणतंही कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही. जर आपल्या कुंडलीमधले काही ग्रह हे कमकुवत असतील तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. त्याचप्रमाणे जर तुम्हाला आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा तुमच्याकडे टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा हा जास्त खर्च होत असेल, घरामध्ये वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील तर किंवा तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, एखादा तुमचा विरोधक असेल आणि त्या व्यक्तीमुळे तुमच्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडचणी येत असतील तर तुम्ही हा एक उपाय जो आहे तर दत्त जयंतीच्या दिवशी नक्की करा. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होऊन मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर दत्त जयंतीच्या दिवशी म्हणजेच रविवारी सकाळी तुम्हाला अगदी ब्रह्ममुहूर्तावरती सकाळी उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. उठल्यानंतर तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद आणि थोडंसं कच्चं गाईचं दूध हे टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. तर या वस्तू टाकून जर आपण स्नान केलं तर आपल्यामध्ये असणारी वाईट शक्ती, दोष, नकारात्मकता ही निघून जाते आणि दत्तगुरू आपल्यावरती प्रसन्न होतात. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी दत्तगुरूंची पूजा अवश्य करायची आहे. स्वामींची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यांना पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाचा नैवेद्य अवश्य अर्पण करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या आधी आपल्याला या झाडाचं एक पान घरात आणायचं आहे. आता कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे हे आपण आता पाहूयात. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला स्वच्छ पाणी भरायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि थोडंसं कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे. हळदी कुंकू तुम्हाला घ्यायचं आहे आणि या तीन वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे, म्हणजे उमराच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तिथे दोन अगरबत्ती प्रज्वलित करायचं आहेत, हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे आणि हे जल तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. यानंतर या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे. आणि हे जे पान तुम्ही कशासाठी तोडत आहात तर ते तुम्हाला मनोभावे सांगायचं आहे आणि या झाडाचं एक पान जे आहे तर ते तुम्हाला तोडून आणायचं आहे. जर खाली पडलेला पान असेल तर तेच तुम्ही घ्या, नसेल तर पान तोडून तुम्हाला आणायचं आहे. आणि यानंतर हे पान तुम्हाला घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. देवघरासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे. बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये थोडासा पाणी टाकायचं आहे आणि या उंबराच्या झाडाच्या पानासोबतच तुम्हाला उंबराच्या झाडाची एक काडी सुद्धा आणायची आहे.
आता ही काडी तुम्हाला त्या हळदीच्या पेस्टमध्ये बुडवायची आहे आणि त्या पानावरती तुमच्या मनातल्या इच्छा लिहायच्या आहेत. आता इच्छा लिहिताना अगदी निबंध वगैरे लिहायचा नाहीये, अगदी थोडक्यात आणि थोड्याच शब्दांमध्ये तुम्हाला इच्छा लिहायची आहे. जसं की धनप्राप्तीबद्दलची तुमची इच्छा असेल, पैसा टिकत नसेल, पैशांच्या अडचणी येत असतील तर तुम्हाला धन असं लिहायचं आहे किंवा धनप्राप्ती असं लिहायचं आहे. किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज असेल तर कर्ज परत फेडायचं असेल तर कर्जमुक्ती असं तुम्हाला लिहायचं आहे. किंवा मुलांची प्रगती असेल तर मुलांची प्रगती, पतीची प्रगती किंवा शत्रूंचा त्रास असेल तर शत्रू त्रास असं तुम्हाला त्या पानावरती अगदी थोडक्यात तुमची इच्छा लिहायची आहे. आणि यानंतर तुम्हाला एक प्लेट किंवा ताम्हण घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला हळदीने त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकावरती मूठभर तांदूळ टाकायचा आहे. तांदळावरती हे पान ठेवून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दत्तगुरूंच्या फोटो समोर किंवा मूर्ती समोर ठेवायचं आहे. दत्तगुरूंचा फोटो नसेल तर स्वामींच्या फोटो समोर किंवा मूर्ती समोर तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. आणि यानंतर या पानाला हळदी कुंकू अक्षदा फुलं तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळेला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, कारण दत्ताचाच अवतार म्हणजेच भगवान श्री हरिविष्णूंचा अवतार आहेत आणि म्हणून एक वेळेला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. यानंतर एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि यानंतर तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा तुम्ही या पानावरती लिहिलेली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर हे पान तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. संध्याकाळी चार वाजल्यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये तुम्हाला हे जे पान आहे तर ते ठेवायचं आहे. या कपड्याला गाठ मारायची आहे आणि यानंतर हे पान घेऊन तुम्हाला ज्या झाडाचं पान तुम्ही आणलं होतं तिथेच घेऊन जायचं आहे. तर या झाडाच्या जाड फांदीला तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती तुमची इच्छा व्यक्त करत तुम्हाला तीन गाठी देऊन बांधायची आहे. जर बांधणं शक्य नसेल तर झाडाच्या मुळापाशी एक छोटासा खड्डा तुम्हाला करायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती पुरून टाकायची आहे आणि पुन्हा एकदा तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असा हा एक उपाय तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. जर तुमच्या दोन इच्छा असतील तुम्हाला दोन पानं आणायची आहेत आणि अशा दोन पानांवरती वेगवेगळ्या इच्छा लिहून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दत्त जे आहेत तर या दत्तांचा निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणजे औदुंबर म्हणजेच उंबराचं झाड. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती आणि या औदुंबराला भूतलावरती कल्पवृक्ष असं म्हटलं जातं, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला होता की याला सदैव फळं येत राहतील, या झाडाची पूजा केल्यामुळे सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. त्याचप्रमाणे या झाडाचं दर्शन केल्यामुळे उग्रता शांत होईल आणि जन्मोजन्मीचे पापही नष्ट होऊन इच्छित फलप्राप्ती होईल. तर असा हा एक उपाय आपल्याला अवश्य इच्छा प्राप्तीसाठी करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.